नमस्कार मित्रांनो, सौभाग्य माझं भाग तीन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दिवस सरसर सरत होते. शेवटी लग्नाची तारीख जवळ आली. पुढे सुट्टी हवी असल्याकारणाने प्रशांत चार दिवसच आधी नागपूरला पोहोचला. लग्नाआधी बाकी कार्यक्रम आखलेले असल्याने वरात लग्नाच्या दोन दिवस आधीच औरंगाबादला आली होती. राहण्याची व्यवस्था चांगल्या हॉटेलमध्ये करण्यात आली होती. प्रशांतची मित्रमंडळी लग्नाच्या एक दिवस आधी येणार होती, तर प्रफुल्ल व त्यांची मित्रमंडळी मात्र वऱ्हाड्यासोबतच आली. प्रफुल्लचे इंजिनिअरिंग पूर्ण होऊन तो नागपूरच्या एका नामांकित कंपनीत नोकरीला लागला होता. खरं तर त्याला पुणेला चांगला जॉब मिळत होता, मात्र आईबाबांच्या इच्छेखातर तो त्यांच्यासोबत नागपूरलाच राहिला होता. दोन्ही घरी लग्नाची लगबग व उत्साह ओसंडून वाहत होती. दोन्ही घराणी मातंबर व प्रचंड हौशी. मग काय विचारता, उत्साहाला उधाण आलेलं. मेहंदी काढायला तीन मेहंदी आर्टिस्ट होत्या. जान्हवीच्या गोऱ्यापान हातापायावर नाजूक मेहंदी खुलली. लहान मुलींपासनं ते वयस्कर बायकांपर्यंत सगळ्या स्त्रीवर्ग मेहंदी लावून बांगड्या भरून मस्त नटल्या. प्रशांतने मात्र नकार देत केवळ नावापुरते चार टिपके हातावर काढून घेतले. हळदीचा कार्यक्रम नातेवाईक मंडळींच्या उपस्थित चेष्टा मस्करी करत पार पडला. हळद लागलेली जान्हवी जास्त उजळून निघाली होती. डार्क येल्लो कलरचा लेहंगा व सोनेरी टॉप घातलेली हळदीच्या रंगात रंगून गेलेली जान्हवी खूपच आकर्षक दिसत होती. प्रशांतची नजर तिच्या चेहऱ्यावरनं हलत नव्हती. खाण्यापिण्याची चलबल होती. आनंद व उत्साहाने कार्यक्रम पार पाडला. लग्नाच्या आदल्या दिवशी सीमंतीपूजन व संगीत रजनीचा कार्यक्रम होता. सीमंतीपूजन पार पडले. दोन्ही घरच्या मंडळीचा परिचय झाला. वातावरण मोकळं झालं. कलाकारांनी संगीत गाणी यांनी कार्यक्रमात रंग भरले. तरुण मुला मुलींनी आपली नाचायची हौस भागून घेतली. सगळ्यांच्या खास आग्रहाखातर जान्हवी व प्रशांतला पण डान्स करावा लागला. एकमेकांच्या डोळ्यात बघत दोघांनी तूने जिंदगी में आके जिंदगी बदल दी या गाण्यावर अप्रतिम डान्स केला. दोघेही आपल्या भावना एकमेकांना डोळ्यातून बोलून दाखवत होते. एकमेकांचे हात हातात घेऊन दोघेही मोहरून जात होते. न सांगताही बरेच काही सांगून जात होते दोघेही. टाळ्या व शिट्ट्यांचा पाऊस पडला. सगळ्यांच्या इच्छेखातर परत एकदा झूठ बोले कौवा काटे या बॉबीच्या उडत्या गाण्यावर दोघांनी सुंदर डान्स केला व कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रफुल्ल व त्याची मित्रमंडळी यांनी रामराव रमाबाईंना व जान्हवीच्या मैत्रिणी बाळासाहेब शालूताईंना हात धरून स्टेजवर आणले व त्यांना डान्स करायला लावला. मजा मस्ती करत कार्यक्रम आटोपला. नंतर सगळ्यांनी सुग्रास भोजनाचा आनंद लुटला. लग्नाचा दिवस उजाडला. सगळीकडे आनंदी आनंद व गडबड सुरू झाली. रामरावांनी एकुलत्या एका लेकीच्या लग्नात कसलीही कसर सोडली नव्हती. खुलताबादचे भव्य लॉन्स रंगीबेरंगी मांडवाखाली सजले होते. भव्य स्टेजवरची सुंदर फुलांची आरास डोळ्याचे पारणे फेडत होती. रामराव व बाळासाहेब यांच्या लोकसंग्रह दांडगा, त्यामुळे लग्नाला हजार बाराशे तरी मंडळी उपस्थित होती. सगळी व्यवस्था अगदी चोख ठेवण्यात आली होती. सगळीकडे फुलांचा व अत्तराचा सुवास दरवळत होता. मांडवाचे आकर्षक डेकोरेशन सुखावन होते. वातावरण उत्साहाने न्हाऊन निघाले होते. हजारवर लोकांची उपस्थित असूनही गर्दी म्हणून जाणवत नव्हती. लग्न घटिका जवळ आली. मराठमोळ्या रेशमी धोत्रात व सोनेरी अंग अंगख्यात, डोक्यावर पुणेरी पगडी ला लावलेला प्रशांत रुबाबदार दिसत होता. जान्हवीचे मंडपात आगमन झाले. महरूम रंगाची, पदरावर गर्द निळे मोर असलेली अस्सल पैठणी नेसलेली जान्हवी राजकुमारीच भासत होती. गळ्यातील सोन्याचा चमचमणारा हार व हिऱ्याचा नेकलेस, हातातील ब्रेसलेट जान्हवीचे सौंदर्य वाढवीत आहेत की तिच्या सौंदर्यामुळे दागिने झळाळून निघत आहेत, असा संभ्रम बघणाऱ्याच्या मनात निर्माण होत होता. मळलेला गजरा सुरेख केशभूषांचं देखणेपण द्विगुणित करत होता. मंगलाष्टके झाली व दोघेही लग्न बंधनात बांधल्या गेले. पुष्पवृष्टी व टाळ्यांच्या गजरात लग्न लागले. मोठ्यांच्या पाया पडून दोघेही स्वागत समारंभासाठी सज्ज झाले. दोघेही एकमेकांना अगदी अनुरूप डाव उजव करूच शकत नव्हते कोणी. रुबाबदार देखणा प्रशांत व लावण्याची खाण असलेली जान्हवी, राधाकृष्ण जोडा कशाला म्हणतात याचे मूर्तिमंत उदाहरण. स्वर्गातून उतरलेली यक्ष अप्सरेची जोडीच होती ती. बऱ्याच स्त्रियांच्या मनात असूया उठली असणार तर पुरुष मंडळी हेवा करत असणार. मंडळी भेटून अभिनंदन करत होती, भेटवस्तू देत होती व अगणित चविष्ट पदार्थांचा आस्वाद घ्यायला पळत होती. भेटणाऱ्यांची गर्दी थोडी कमी झाल्यावर दोघेही चेंज करून एका हॉलमध्ये पुढच्या कार्यक्रमासाठी आले. होम व कन्यादान पार पडले. रामराव कन्यादान करताना भावूक झाले होते. वधूवरासोबतच घरच्या मंडळींना जेवण्यासाठी पंगती बसवण्यात आले. नवरा नवरीच्या ताटाभोवती सुरेख रांगोळीची आरास करण्यात आली होती. खेडीमेडीच्या व चेष्टा मस्करीच्या वातावरणात जेवण पार पडले. जान्हवीला घेऊन वरात नागपूरला निघाली. रामराव व रमाबाई आपल्या जीवाच्या तुकड्याला निरोप देताना गलबलून आले. डोळे अखंड वाहत होते. प्रशांतने वाकून नमस्कार करताना जान्हवीला सदैव सुखात ठेवण्याचे वचन दिले. बाळासाहेब व शालूबाईंनी जान्हवी आपली मुलगीच असून तिची काळजी घेऊ याबद्दल आश्वासन दिले. भावपूर्ण वातावरणात वऱ्हाड नागपूरला रवाना झाले. घर पाहुण्यांनी भरलेले असतानाही रामराव व रमाबाई रितेपणाची भावना घेरत होती. ज्या जान्हवीमुळे घर चैतन्याने भरलेले असायचे तेच घर तिच्या नसण्याने त्यांना उदास वाटत होते. पोर चांगल्या घरी पडली याचा आनंद होताच, मात्र का कोण जाणे रामरावांना तिच्या पत्रिकेसंबंधी केलेले वक्तव्य आठवून त्यांचे मन एका अनाभिक भीतीने घेरल्या जात होते. दोन दिवसांनी आपल्या लाडक्या लेकीला परत भेटायला मिळणार ही आशा दिलासा देत होती. जान्हवीचे नागपूरच्या घरात जोरदार स्वागत झाले. धान्याने माप ओलांडून तिने एका नव्या जीवनात पद पदार्पण केलं. ती आधी आधीही या घरी येऊन गेली होती, मात्र आता तिच्या मनात या घरी विषयी व घरातील माणसांविषयी एक आपुलकीची भावना नव्याने निर्माण झाली होती.
मनाने ती घराशी एकरूप झाली होती. नागपूरमधील परिचितांसाठी म्हणून दोन दिवसांनी रिसेप्शन आयोजित केले होते. पद्मावती लॉन्सवर समारंभ प्रस्तावित होता. त्यासाठी रामराव, रमाबाई व काही जवळच्या नातेवाईकांना आमंत्रित केले होते. रम्य वातावरणात समारंभ सुरू झाला. निळ्या सुटाबुटात असलेला रुबाबदार प्रशांत व हिरव्या साडीतली नाजूक जान्हवी यांचा जोडा बघून येणारा प्रत्येकजण प्रसन्न होत होता. सुरेल संगीतमय वातावरणात व रुचकर पदार्थांचा स्वाद घेत रिसेप्शन पार पडले. पुढच्या दिवशी नागपूरपासून तीस किलोमीटरवर असलेल्या गावातल्या घराला नवदाम्पत्यासमवेत भेट देण्यात आली. शेतातील ते दुमदार फार्म हाऊस जान्हवीला खूपच आवडले. डौलणारी पिच्च द्राक्षमळा व जवळून वाहणारी नदी बघून ती आनंदून गेली. ग्रामदैवताचे दर्शन घेऊन व कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीची सा सागरसंगीत पूजा करून मंडळी नागपूरला परतली. हळूहळू पाहुणे मंडळी आपापल्या गावी रवाना झाली व दोन तीन दिवस राहून प्रशांत व जान्हवीने दिल्लीसाठी विमान गाठले. दिल्लीला जाऊन नंतर ती दोघे मनालीला हनीमूनसाठी जाणार होती. जान्हवी व प्रशांतने दिल्लीतल्या फ्लॅटमध्ये पाऊल ठेवले. आपलं घर किती सुंदर संकल्पना आहे. घराचं नुसतं चैतन्य नाही तर स्त्री म्हणजे घराचा जिवंतपणाच. आपल्या जीवनसाथीसोबत राहण्याची ती जागा म्हणजे विवाहित स्त्रीसाठी जिव्हाळ्याची वास्तू. जान्हवीने सामान ठेवून संपूर्ण घर फिरून बघितले. प्रशांतच्या रसिकतेने व त्याने सजावटीसाठी घेतलेल्या मेहनतीने ती इम्प्रेस झाली. हे तिचं घर होतं. दोघेही आपल्या भावी आयुष्याची इमेल येथे बांधणार होते. सुरेख स्वप्न बघत ती साकारण्यासाठी झटणार होती. फ्रेश होऊन दोघांनी थोडं खाऊन घेतलं. प्रशांतने तिला दिल्लीतली चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला हवी होती. तिचीसुद्धा तयारी होती. तिचं एम बी ए होईपर्यंत किमान दोन वर्ष तरी संततीचा विचार करायचा नाही हे दोघांचं आधीच ठरलं होतं. ती कॉलेजला कशी जाणार, तिच्या अभ्यासात व्यत्यय नको म्हणून रुटीन कसं असणार हे प्रशांत सांगत होता. त्याच्यातलाच हळवा प्रियकर, काळजी घेणारा नवरा, सगळं व्यवस्थित प्लॅन करणारा गृहस्थ तिच्यासमोर उलगडला होता. थोडा आराम करून दोघे दिल्ली फिरायला निघाले. प्रशांत चांगल्या हुद्द्यावर होता. कंपनी दिलेली कार त्याच्या हिमतीला होती. मात्र त्याचं पॅशन होती ती बुलेट मोटरसायकल. नागपूरलासुद्धा बाळासाहेबांनी घेतलेली बुलेट होती. मात्र त्याने येथेही बुलेट घेतली होती. फार आवडायची त्याला त्याची बुलेट. शिवाय त्याच्या उंचपुऱ्या दणकट व्यक्तिमत्वाला शोभून पण दिसत होती. दोघेही बुलेटवरनं दिल्ली फिरायला व थोडी खरेदी करायला बाहेर पडले. दुसऱ्या दिवशी त्यांना मनालीसाठी रवाना व्हायचे होते. त्यामुळे थोडे फिरून, खरेदी करून व बाहेरच जेवण करून दोघे परत आले. जान्हवी खूपच खुशीत होती.
त्याच्या सहवासात आणखीच खुलत होती. प्रशांत पण आनंदात होता. दोघे हनीमूनसाठी शिमल्याला निघाले. आता सहा दिवसांसाठी तरी त्या दोघांच्या विश्वात इतरांना प्रवेश नव्हता. एकमेकांना जाणून घेत प्रीतीची देवाणघेवाण होत होती. प्रशांतचं तिची काळजी घेणं, त्याचं बारीकसारीक गोष्टींबद्दल कटाक्षाने लक्ष असणं, त्याचा रसिक स्वभाव, संगीताची आवड व जाणं यामुळे जान्हवी सुखावून जात होती. एकमेकांच्या संगतीत ते स्वप्नवत दिवस कसे सरले हे त्यांना समजले देखील नाही. भरलेल्या अवस्थेत दोघे दिल्लीला परतले. ते एकमेकांच्या संगीत संगतीत साता जन्माचे बंधन पूर्ण निष्ठेने निभवण्याचा निश्चय करून रुटीन जीवन सुरू झाले. प्रशांतने परत ऑफिस जॉईन केलं. जान्हवीने घराची जबाबदारी तिच्या अंगावर घेतली. तिच्या मेहनतीला यश येऊन तिला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळाली व लवकरच तिचं कॉलेज सुरू झालं. प्रशांत तिला सकाळी कॉलेजला सोडायचा व आपल्या कामावर जायचा. संध्याकाळी बुलेटवर फिरणे रोजचेच झाले होते. सुरुवातीला लेकरांचा संसार बघायला म्हणून दोघांचेही आईबाबा येऊन चार दिवस राहून गेले. दोघांचा सुखी संसार बघून धन्य वाटले त्यांना. राजा राणीचा संसार आनंदाने सुरू होता. जान्हवी एक उत्तम गृहिणी आहे हे प्रशांतला समजले. शिक्षण व घर ती योग्य प्रकारे सांभाळून होती. त्याचप्रमाणे प्रशांत हा किती प्रेमळ व जबाबदार नवरा आहे हे बघून जान्हवी हरखून जात होती. रुटीन सुरू होण्याआधी त्याने आपल्या बँक खाते व पॉलिसीवर तिला नॉमिनी केले. दोघांचं जॉईंट अकाउंट काढलं. जान्हवी भारावून गेली. नाही म्हणायला जान्हवीला व कधी कधी प्रशांतलासुद्धा सणवारांसाठी गावी जावावं लागायचं. त्यावेळी तिची कॉलेज, अभ्यास सांभाळून सणवार करताना तारांबळ उडत होत असे. मात्र ती सगळं व्यवस्थित मॅनेज करायची. घरचे पण तिच्याबद्दल बेहद खुश होते. ती स्वयंपाकात पण निपुण होती. अन्नपूर्णा होती ती. प्रशांतला प्रमोशन मिळून तो डीजीएम झाला होता. जान्हवीचा पायगुण म्हणून तो आणखीनच खुश होता. गावाकडे तर त्यांना भरपूर मान होता. जान्हवी लहान थोरा थोरांना योग्य मान देत सगळ्यांशी प्रेमाने वागत असे. त्यामुळे या राधाकृष्णाला सगळेच मानत असत. प्रशांतची नोकरी, जान्हवीचं कॉलेज व अभ्यास यात दोघांचा दिवस सरत होता. खरं तर जान्हवीने एम बी ए करण्यामागे नोकरी करून हातभार लावायचा उद्देशच नव्हताच मुळी. तिच्या हुशारीला वाव मिळावा व वेळ पडल्यास स्वतःच्या पायावर उभे राहायचा आत्मविश्वास मिळावा हेच उद्दिष्ट होते. दोघांचा सुखी संसार सुरळीत सुरू होता. दिवस भराभरा जात होते. होता होता लग्नाची दोन वर्ष सरत आली. दोघांनीही मुलं जन्माला घालायचा निर्णय घेतला. जान्हवीची परीक्षा पण सुरळीत पार पडणार होती. त्याआधी दोघांच्याही मनोकांक्षेला लवकरच फळ आले. नव्या जीवनाची जीव जान्हवीला चाहूल लागली. आनंदाला पारावार उरला नाही. प्रशांत आता तिला जास्तच जपू लागला. जान्हवीच्या मदतीला म्हणून तिची आई व सासूबाई दिल्लीला येऊन राहिल्या.
तिची परीक्षा झाल्याबरोबर त्या दोघींसोबत जान्हवी औरंगाबादला रवाना झाली. दिवस भरले व एका चांगल्या दिवशी जान्हवीने एका सुंदरशा कन्यारत्नाला जन्म दिला. आई बाप सुंदर देखणे असल्यावर साहजिकच मुलगी सुरेखच असणार होती. तो नाजूक सुंदर शिल्पासारखा चिमुकला जीव बघून सगळेच हरखून गेले. नवागत आजी आजोबांच्या तर आनंदाला पारावार उरला नाही. बाळासाहेब व शालूबाई प्रफुल्लसोबत भरपूर मिठाई व भेटवस्तू घेऊन औरंगाबादला नातीला बघायला आले. सगळीकडे मिठाई वाटण्यात आली. सुट्टी काढून प्रशांत आला. लेकीला कुशीत घेतल्यावर त्याला अवर्णनीय आनंद झाला. दोघेच असताना त्याने जान्हवीचा हात हाती घेत तू माझ्या जीवनाला पूर्णत्व the less Janhvi म्हणत प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवला. दोघांनाही भरून आलं. येताना प्रशांत खूप सारी खेळणी व कपडे घेऊन आला होता. बारसे एका महिन्यात होते तोपर्यंत जान्हवी माहेरीच राहिली. या दरम्यान प्रशांत आपल्या चिमुकलीला बघायला दर शुक्रवारी आणि यायचा व सोमवारी पहाटे रवाना व्हायचा. जान्हवी त्याला चिडवण्यासाठी म्हणायची की माझ्यासाठी नाही इतक्या चकरा मारल्या आधी, आता लेकीसाठी दर आठवड्यात येता. प्रशांत हसून म्हणायचा, लेकीच्या निमित्ताने तिच्या आईला पण भेटा भेटता येतं ना. चिमुकलीमुळे दोघे आणखीच जवळ आले होते. बारसे दणक्यात करण्यात आले. मुलीचे नाव तिच्या काळ्याभोर दाट केसांमुळे अद्विका ठेवण्यात आले. देशमुख घराण्यात गेल्या आठ पिढ्यात मुलगी जन्माला आली नव्हती. त्यामुळे तर या निकोमल तान्हुलीवर अख्ख्या देशमुख घराचा जीव जडला होता. सगळ्यांचा आंखो का नूर बनली होती ती इतक्यातच. बाळासाहेब देशमुख तर तिला इतरांकडे द्यायला नाखुशच असायचे. मोघेंच्या घरी पण नातीचं गोड कौतुक सुरू होतं. बारशाचा आनंद सोहळा पार पडला. थोडे दिवस माहेरी राहून जान्हवी अद्विकासोबत नागपूरला आली. देशमुखच्या घरात कौतुक होत होते त्या छकुलीचे. आजी आजोबा तर सतत तिच्या अवतीभोवती असायचे, पण काळा प्रफुल्लसुद्धा तिच्याशी खेळण्यासाठी आतुर असे. त्याच्या नव्या फॅक्टरीचं काम जोरात सुरू होत होतं, पण तो काम आटोपल्या आटोपल्या घरी पळत असे पुतणीशी खेळायला. सगळ्यांना गुंतवून ठेवलं होतं त्या बालजीवाने. सगळं घर आनंद व एका आगळ्या चैतन्याने भरलं होतं. सगळेच खूप खुश होते. त्यांना नागपूरमध्ये येऊन तीन आठवडे झाले असतील. एक दिवस ठरवून प्रशांत नागपूरला आला व बायको लेकी सोबत स्वतःच्या आई बाबांना घेऊन दिल्लीला विमानाने रवाना झाला. चिमुकली अद्विका आपल्या दिल्लीच्या घरी निघाली. तर मित्रांनो, कसं असणार अद्विकाच्या येण्याने जान्हवी प्रशांतचे जीवन? काय बदल घडणार त्यांच्या आयुष्यात? जाणून घेऊयात पुढील भागात. नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.